काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातील दिलं ना काय करून काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी मागितलं दोन वर्षा एक माग होत फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्याला काही माया पण मना दुखालेस पेल काही तुमच्या पण दुखायला आपण दोघांनी सोडून द्यायचं जाती सकाळी आता तुम्ही गावकरी माल मी गावकरी झालो आणि मग मी गाव वगैरे म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी इसरून जायचं सगळ्यांना जय शिवराय शेवटी शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आपलं गाव इतकं असण नाही बाबा अंतरवादी प्रत्येक गावात मतभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बघितलं नाही आंतरवादी आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा कुणी पदाला किंमत दिली नाही कुणी कशाला किंमत दिली नाही कुणी शेताला किंमत दिली नाही पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरीबाचे लेकर लय सुभाष समाधानात जगायला लागले लय सांग दिसत ओळख पण मला एवढा आनंद झाला मला बोलताय आणि खरं सांगतो तुम्ही आता रोज बार मला दोन मस मला काय सुचत नाही आज काय बोलत नाही असं स्वप्न असल्याचं कटत की कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवलं आता या खानपाराने चिंता घेतो दवाखान्यात घेतले की नाही का काही किती जण तरी वगैरे जरा कारण हे सोपं आहे मराठवाड्यावरही मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचा गॅजेटर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले आपण सातारा संस्थानचं गॅजेटिअर सुद्धा बाहेर काढलं आपण आपणच पुण्याच गॅजेटिअर आपणच बाहेर काढलं आपण संस्थानच आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅजेटिअर मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुण्याचे पुढे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती मी कस फस बोलतो मला आज काही सुचाय ना बोलायचं गावकऱ्यांनी की काय जर कुंकड बोलाव किती जी शिपेने बोलायला आमच्या जातीला जरी कधी बसले तरी आनंद आहे आम्ही काष्टान का मिळवलं ते जे शिपे आणल्या त्याच्यात बोलायला आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झालाय काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी गावा मागितलं दोन वर्षा एक माग होत फक्त तेवढं द्यायचं आता गाव घ्याला काही कोण मना दुखायला असतील काही तुमच्या पण दुखाल्यास आपण दोघांनी सोडून द्यायचं जातीचं काय केला आता तुम्ही गावकरी मला मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणून आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून सगळ्यात इसरून जायचो कोणीच काय मनात ठोयचं नाही मागच सुद्धा मोठी तुमचा झाली असली तरी कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून दिलं खूप जणांचे आता टेकले होते काय काय म्हणायचे मराठाला कवाच ओबीशीचं आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं घ्यायचं तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठा एक बी आला ओबीसीत बी आरक्षण घेतलं मराठी एकजूट बी झाली पुरे जगाला मराठी ताकद बी दाखवली याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा आली गाऊज आहे मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलो सगळ्यांना उधरलं आणि मावमावश्या मावल्या मावशाने तर मंडप माणसं नाही तर इतकं रक्त सांगणार कुणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडं लय टोली बसतील लय हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठा आरक्षण द्यायचं माघ आढळलं असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने यांना टोल एक पडली की दुसऱ्या नको तुम्ही तुमचा थांबला आम्हाला नकोच केला पण आदर्श घेण्यासारखं महाराष्ट्र आंतरवालीचा घेतलाय सुद्धा इतक्या ला मैला ला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्ष आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो मैला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात लढलो हे सगळं श्री गरीब मराठी कोणाचं नाही दुसऱ्याचं गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊ टाकलं आता अंतर्वाली ना शेवटी विजयाचा गुलाब उधाळा हाटलेच नाही लय काळ्या घालायचा प्रयत्न केला खाय गेला खाड्या नाही कोल्या नाही काय नाही काय द्या आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे मला जेव्हा म्हणायचे भाऊ भाऊ याचा उली तिथे झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं केली का के ते जाऊन तिकड तू तू प्लस बघ तिकडे आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तू अनुमाल जमत नसलं तरी एका हॉटेल बस लयमो आदर्श दिला अंतर ठाव लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुला टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावा सगळं महाराष्ट्र येणार आहे अंतरावाळीला गुलाला टाकाल का टेन्शन नाही घेऊ तुम्ही मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना <laughs> आ, का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वलीत येणार आहे अंतराच्या गुलाल दिसणारी लोक आहे आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने आता काय राहायला जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चलता फिरता आपण शहाण्णव <laughs> हो। ओढून घेऊ त्यांना लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्याच खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार तु, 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 मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं काय बोलायचं नाही मला यासाठी पहिल्यांदी याव्यास गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं आता मराठा समाजाला अंतर व्हायचं एकच संधी देतो समज गैरसमाज कळवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी जमीन वावर विकत कर घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाना लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पाडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी शिष्ट असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकला तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर घाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्राला जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन राही तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय माग पुढं झालं ना पहिल्या सारखं होणार आहे बंद गावात यायचा महाराष्ट्र या का मंत्र्याला नेत्याला फिरवून देत पुन्हा एकदा मनापासून कौतुक करत गावता याच तुमच मनापासून आभार आता गोलाच काही नाही त्याच्यामुळे बोल होत नाही काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षं काय येत नाही असं म्हणा होत दिलं आणि गावकऱ्यांनी इतकं काळ भीती केलं ना अचानक के मी म्हणलो हार तुरे काहीच नको विचारा हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते ते आणलंच त्याच्यामुळे लय भारव गेल्यामुळे जास्त बोलताय अनुभवल्याचा लोक उद्या बोल आज लयच भारव गेलो आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळे लय आनंद झाल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्यांना